तर मित्रांनो, हे बघा, हे गंगाखेड बाजार आहे. आज पाऊस पडायले म्हणून जास्त बैल आले नाहीत. आज लय पाऊस पडलाय. खाली पाऊस बघू शकता, पाय समजे चिखलात भरलेले आहेत गोऱ्यांचे. तरी पण बी आज बरं बैल आलेत बघा बाजारामध्ये. तुम्हाला हे दाखवतो, समोरचे काळे टिक्के कसले आहेत बघू शकता आपण. पुढून जाऊन मालकाला विचारू काय किंमत वगैरे सांगायला. भैया, कुठले आहेत ते गोरे बैल?
धोंडी.
धोंडीचे आहेत का? किती सांगायला किंमत यांची?
170.
170.
170 का? गरीब आहेत ना एकदम?
एकदम. कोणा जायचे?
घरी कोणी जरा
कोण आहे धराव का?
गावडाली बैल घरची आपली, काही नाही काय नाही.
गाव डाली आहे का? बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
व्यापारी नाही. 8263.
8263.
81 81 54.
81 81 54. हिला पुढं धरा बरं थोडं. गरीब आहे बघा, दाखवले मामानं जवळ धरून.